नमस्कार, आपण हे जे बघत आहोत हे आहे मुंबई नागपूर राज्यमार्ग. या ठिकाणी हे हे जे ठिकाण आहे हे डोणगावचं बसस्थानक आहे. या ठिकाणी काही महिन्यापूर्वी एका ठेकेदाराने थातुरमुतूर ही डागडुगी केली होती, परंतु आता मान्सूनपूर्वी पावसाने हे सगळे थातुरमातूर डागडुगी सगळी उघडी पाडलेली आहेत. या ठिकाणी इतके मोठे मोठे गड्डे झालेले आहेत की पाऊस पडल्यानंतर वाहन चालकाला या गड्ड्याचा अंदाज येत नाही, ज्यामुळे बरेच ठिकाणी बरेच वेळा या ठिकाणी दुचाकी वाहनसुद्धा चालक पडलेले आहेत, त्यांचा अपघात झालेला आहे. परंतु हे जे गड्डे गिड्डे आहेत पूर्ण हे संबंधित अधिकारी यांना दिसत नाही, परंतु स्थानिक लोकांना मात्र हे दिसतात. कारण अधिकारी यांच्या डोळ्यावर ठेकेदाराची जी लालूच पट्टी आहे ती पूर्णतः बांधलेली आहे आणि अधिकारी हे कॅबिनमध्ये बसून राहतात, यांना हे गड्ड्याची काही घेणदेण नाही. या ठिकाणून जे वाहनं जातात आपण पाहू शकता, हे जे वाहनं जातात यांना किती तारेवरची कसरत करावी लागते, कारण हे डोणगाव बसस्थानकावर आहे आणि हे आपण बघू शकता हेच गड्डा पुन्हा एक गड्डा समोरच बसस्थानकाच्या समोरच एक पडलेला आहे. या ठिकाणी सुद्धा वाहन चालकांना त्रास होत आहे, कारण हे जे ठेकेदाराचे थातुरमातुर काम हे मान्सूनपूर्व पावसाने उघडे पाडलेले आहेत. आणि याचप्रमाणे आपण पाहू शकता हे मादनी फाट्यावरचा रस्ता आहे, हे पहा इथलचे गड्डे सुद्धा किती भयानक पडलेले आहेत. या ठिकाणी म्हणजे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे, परंतु संबंधित विभाग मात्र याकडे लक्ष देत नाही. हे आपण बघू शकतो किती प्रकारे गड्डे पडलेले आहेत म्हणून अधिकारी सुद्धा याकडे लक्ष देत नाहीत. आणि हा पूर्ण मार्ग म्हणजे मुंबई नागपूर राज्य महामार्ग आहे, हे आपण बघू शकता. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.